दिनांक 16 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 4:45 वाजण्याच्या सुमारास ओरियन मॉलच्या पाठीमागे, ओरियन मॉलमध्ये नाही, ओरियन मॉलच्या पाठीमागे एक पडीक गोडाऊन आहे, अर्धवट बांधकाम केलेली बिल्डिंग आहे. त्याच्यामध्ये कुजलेल्या अवस्थेतील पुरुषाचा मृतदेह मिळून आला होता. त्यावरून पनवेल पोलीस स्टेशनला त्याच्या गळ्याला एक पट्टीने आवळलेलं प्रथमदर्शनी आढळून आल्याने आणि PM झाल्यानंतर त्याचं स्ट्रँग्युलेशनच त्यामध्ये मृत्यूचं कारण असल्याने खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. जो मयत व्यक्ती आहे त्याचं अद्याप ओळख पटलेली नाही आणि कोणी मारला याबद्दलही काही धागेदोरे किंवा पुरावे नव्हते. आमच्या क्राईम ब्रँचच्या युनिट 2चे सिनियर PI Umesh गवळी आणि त्यांचे सहकारी API Phadtare, PSI Abhay Shinde आणि स्टाफ या सगळ्यांनी मिळून त्या परिसरातील सर्व CCTV कॅमेरे, रेल्वे स्टेशनचा परिसर आहे, रेल्वे स्टेशनच्या बाहेरची बाजू आहे, सर्व CCTV कॅमेरे जवळपास एक आठवडा ते पाहत होते, कारण मर्डर कधी झाला याची माहिती नव्हती. कुजलेली बॉडी होती, त्यामुळं त्याच्या पाठीमागं किती दिवसापूर्वी मर्डर झाला हे निश्चित नसलं तरी डॉक्टरांकडून साधारण 4 दिवसापूर्वी मर्डर झाला असावा असा एक अभिप्राय देण्यात आलेला होता. त्या आधारे त्यांनी त्या 2-4 दिवसातले कॅमेरे तपासले. त्यामध्ये मयत व्यक्ती एका संशयिताबरोबर त्या परिसरामध्ये फिरताना मिळून आला, परंतु दोघांची आयडेंटिटी पटलेली नव्हती. टेक्निकल एव्हिडन्सवरून एवढीच माहिती मिळाली. त्यामुळं मग पारंपरिक जे इन्व्हेस्टिगेशन आणि डिटेक्शनची पद्धती आहे त्याचा वापर करून बातमीदारांमार्फत बातम्या काढून त्यांनी एक आरोपी ज्याचं नाव आहे राजू वर्मा त्याला ताब्यात घेतलं, त्याच्याकडे चौकशी केली. हा धीरज राजू वर्मा आरोपीचं नाव आहे. हा नाका कामगार आहे, पनवेलला कोळीवाड्यामध्ये फुटपाथवरच राहतो आणि मूळचा मध्य प्रदेशचा आहे. त्याच्याकडं चौकशी केली, त्याने गुन्हा केल्याची कबुली दिलेली आहे. त्याने मयत इस्माला पूर्वी ओळखत नसल्याचं सांगितलेलं आहे. त्या दोघांची एका ठिकाणी भेट झाली, तिथून ते काही खाण्यासाठी गेले आणि त्याच्या बिलावरून त्यांचे वाद झाले. दोघांनी नशा केलेली होती, दारू पिलेले होते. ते येऊन त्या गोडाऊनमध्ये झोपले आणि तिथेही त्यांची वादावादी चालूच होती बिल देण्यावरून, आणि त्यावरून आरोपीने त्याच्या गळ्याला तिथं पडलेली एक कापडी पट्टी असते ज्याने सामान बांधलं जातं वगैरे, त्या पट्टीने गळा आवळून त्याचा खून केल्याचं त्याने कबूल केलेलं आहे.
अद्याप मृताची मैताची ओळख पटलेली नाही. ते पटवण्याचा प्रयत्न क्राईम ब्रांच युनिट 2 आणि पनवेल पोलीस स्टेशन करत आहे. पुढील तपास देखील पनवेल शहर पोलीस स्टेशन करत आहे.
आरोपीने सांगितलं.
त्याची मी सांगितलं की पूर्वीची ओळख नव्हती, त्यांची अचानक भेट झालेली होती आणि त्यातून ते दारू पिले आणि नंतर कुठं पुरी भाजी खायला गेले. त्या पुरी भाजी खाण्याच्या बिल देण्यावरून एकाकडं जो आरोपी आहे त्याच्याकडे पैसे नव्हते, त्याचं बिल जे आहे ते व्हिक्टीमनी दिलं आणि नंतर त्याच्यावरून त्यांचा वाद झाला. दोघंही नशेत असल्यामुळं त्याच्यातून त्या आरोपीने त्याची गळा आवळून हत्या केली.